के डी पाटील, शिवाजी गुंदुकुपे यांचा सत्कार. कोगनोळी येथील एकता ग्रुपच्या वतीने सन दोन हजार चोवीस चा आदगोंडा नेमगोंडा पाटील समाजसेवा जीवनगौरव पुरस्कार मराठा मंडळ ट्रस्टचे सचिव व निवृत्त मुख्याध्यापक के डी पाटील यांना मिळाल्याबद्दल, तर अखंडितपणे चाळीस वर्षे मोफत मंदिराची पूजा केल्याबद्दल शिवाजी गुंदुकुपे यांचा व उत्कृष्ट गायन केल्याबद्दल सागर बाळिकई यांचा ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, बाळासो कागले यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. मंडळाचे अध्यक्ष प्रवीण पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात एकता ग्रुपच्या वतीने वर्षभरात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. के डी पाटील यांनी सत्काराबद्दल आभार मानून एकता ग्रुप वर्षभरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून समाज उपयोगी कामे करण्यामध्ये अग्रेसर असतो. मंडळाचा आदर्श इतर युवक मंडळांनी घेण्यासारखा आहे. यावेळी सुनील चव्हाण, सचिन चौगुले, शीतल चौगुले, सुनील मगर, बबन चौगुले, संभाजी पाटील, संजय गुरव, सुनील जगताप, अनिल पाटील, झाकीर नाईकवाडे, करीम तहसीलदार यांच्यासह गणेश तरुण मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.